नमस्कार मित्रांनो, KP The Entrepreneur या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण अशा एका अविश्वसनीय प्रवासाची गोष्ट ऐकणार आहोत, जो तुम्हाला विचार करायला लावेल, तुम्हाला प्रेरणा देईल आणि कदाचित तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा देईल. ही कहाणी आहे Nilesh Sambare यांची, ज्यांचा जन्म कोकणातील Vikramgad या छोट्या गावाजवळच्या झडपोली या गावात झाला. आज ते Jijaou Construction रोड बिल्डर्स या मोठ्या कंपनीचे मालक आहेत आणि दुसऱ्या बाजूला जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक म्हणूनही ओळखले जातात. जन्मापासूनची त्यांची कहाणी खूप वेगळी आहे. ते आज या स्तरावर कसे पोहोचले याची कारणे आपल्याला सर्वांना सांगणार आहेत. निलेश यांचा जन्म एका छोट्याशा गावात झाला, जिथे त्या काळी कोकणात गावोगावी गावठी दारूच्या हातभट्ट्या चालायच्या. त्या व्यसनाधीनतेत त्यांचं घरही वाचले नव्हते. त्यांचे वडील ST conductor असले तरी व्यसनाधीनता एक सामान्य गोष्ट असल्यामुळे तेही हातभट्टीची दारू प्यायचे. त्यामुळे जन्मापासूनच गरिबी त्यांच्या पाचवीला पुजली होती. वडिलोपार्जित खूप मोठ्या जमिनी होत्या, परंतु त्या जमिनीमध्ये भातशेती व्यतिरिक्त दुसरे पीक होत नव्हते. आई खूप मेहनत करायची, पण वडिलांचा पगार 7 तारखेला व्हायचा आणि 8 तारखेला संपलेला असायचा. त्यामुळे 9-10 तारखेपासून पुन्हा गरिबी सुरू व्हायची. बालपणीचे शिक्षण जिल्हा परिषदेच्या शाळेत झाले. पाचवीला Vikramgad हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. शाळेत जाताना STचा पास काढायलाही पैसे नसायचे. वडील STत असल्याने वर्षातून 2 महिने फ्री क्लासेसची व्यवस्था असायची, पण इतर 10 महिने पास काढायलाही पैसे नसायचे. शाळेतील इतर मुले सायकल फिरवायचे, तेव्हा त्यांना सायकल असावी असे वाटायचे. घरी जेवायला एकच भाजी असायची, चण्याची भाजी. चहा जो प्यायचे तो आजचा ब्लॅक टी, कारण त्यावेळी दूधच मिळायचे नाही. जास्त हट्ट केला तर आई त्या ब्लॅक टीमध्ये पाणी टाकून बिस्किट खाऊन शाळेत पाठवायची. त्यांना 2 छोट्या बहिणी होत्या, त्याही जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकत होत्या. शिक्षण घेत असताना त्यांना परिस्थितीची जाणीव झाली आणि आईला मदत करावी असे वाटले. त्याच वेळेस घरी एक म्हैस घेण्यात आली. आई दूध द्यायची. ते दूध Vikramgad च्या हॉटेलवाल्याला द्यायला सकाळी शाळेत जाताना निलेश घेऊन जायचे. ते सडपातळ आणि नाजूक तब्येतीचे होते, तरीसुद्धा दुधाची किटली घेऊन जायचे. हॉटेल मालक दुधात पाणी दिसते असे बोलून दादागिरी करायचा. ते गुपचूप ऐकून घ्यावं लागायचे. आठवीनंतर त्यांना जग थोडे जास्त कळायला लागले. आठवीला शाळेत फुल पॅन्ट घालायला सुरुवात झाली. वडिलांचा STचा खाकी कपडा मिळायचा, त्याचे फुल पॅन्ट शिवण्यात आले. आठवी, नववी, दहावीत त्यांनी मुलांसोबत मस्ती केली. पूर्वपरीक्षेमध्ये त्यांचे 4 विषय गेले होते. वडील STत कंडक्टर असल्याने त्यांना गिराशे नावाचे सर भेटले. त्यांनी वडिलांना सांगितले, तुमचा मुलगा वाया चालला आहे, तुम्ही लक्ष दिले नाही तर तो दहावीला नापास होईल, त्याचे 4 विषय गेले आहेत. घरी आल्यानंतर वडिलांनी त्यांना खूप ओरडले आणि बोलणे बंद केले. आईने मग त्यांना मावशीकडे मनोरे येथे पाठवले. तिथे 2 महिने अभ्यास केल्यानंतर त्यांनी दहावीची परीक्षा 48% गुणांनी पास केली. पण तेव्हाच त्यांनी ठरवले की आता काहीतरी बनले पाहिजे. 11वीला गावापासून 70 किलोमीटर दूर असलेल्या भिवंडी येथील BNN कॉलेजला प्रवेश घेतला. सुरुवातीला एका आत्या बहिणीकडे राहायचे. त्यांचे घर 10 बाय 10च्या क्वार्टरमध्ये होते. तिथे जेवण मिळायचे, पण झोपायला कॉलेजच्या मीटर रूममध्ये जावं लागायचे. खाली साप विंचू चावण्याची शक्यता असायची किंवा मीटरचा शॉक लागून रात्रीच मरण्याची शक्यता असायची. पण त्यांनी पावसाळ्याचे 3 महिने तिथे काढले.
त्यानंतर त्यांनी अपडाऊन सुरू केले. त्यावेळी त्यांना वाटायचं की भिवंडीमध्ये भाड्याची रिक्षा चालवून रात्री काम करून पैसे कमवावेत. एक रिक्षाचे दोन, दोनाचे तीन रिक्षा व्हाव्यात. भिवंडीमध्ये लुम्सचा व्यवसाय असायचा. अनेक मित्र सिगारेट, गुटखा, बियर प्यायचे. पण त्यांना वडिलांचा एसटीच्या कपड्यांचा ड्रेस आणि शेतात काम करत असलेली आई दिसायची. त्यामुळे ते कोणत्याही व्यसनाधीनतेच्या मागे लागले नाहीत. 12वीला वडिलांनी सांगितले, तुला फर्स्ट क्लास मिळाला तर बाईक घेऊन देईन. त्यांनी खूप अभ्यास केला आणि 12वीला 60% पास झाले. हिस्ट्रीसारख्या विषयात ठाणे जिल्ह्यात, तेव्हा ठाणे आणि Palghar जिल्हा एकच होता, त्यांना 96 मार्क्स मिळाले होते. त्यानंतर त्यांचं उमेद वाढत गेली. ते सहावीला असताना वडिलांनी दारू सोडली होती. त्यामुळे व्यसनाधीनता घरात कमी होती. पण तेव्हाही वडिलांसोबत एसटीचा ड्रायव्हर असायचा, त्यालाही आई डबा लायची. आपल्याबरोबर जो उपाशी आहे तोही जेवला पाहिजे, ही सामाजिक आवड आई वडिलांनी तेव्हापासूनच त्यांच्यात निर्माण केली होती. 12वीनंतर वडिलांनी गाडीसाठी 35,000 रुपये दिले. ते पैसे त्यांनी एका मित्राची ट्रक खेचून न्यायला लावली होती. बँकेचे लोन होते, ते पूर्ण रक्कम दिली. त्यांनी ठरवले की आता मेहनत केली पाहिजे आणि छोट्या छोट्या बिझनेसला सुरुवात केली. सुरुवातीला एका कन्स्ट्रक्शन कंपनीत ज्युनियर इंजिनियरच्या हाताखाली 3 महिने काम केले. त्यानंतर मतदार नोंदणी अधिकारी म्हणून 6 ते 8 महिने काम केले आणि थोडे पैसे जमवले. मग त्यांनी विटाची भट्टी चालू केली, कारण त्यांच्या ट्रायबल एरियामध्ये आदिवासी बांधवांसाठी शासनाकडून घर देण्याचे काम चालू होते. हा वर्षाचा धंदा होता. 6 ते 7 लाखांची उलाढाल होती. अनेक अडचणी येत असत. कधी माती, कधी तूस, कधी रेती, कधी कोळसा संपायचा. या अडचणींवर मात करत व्यवसाय सुरू होता. वर्ष 2 वर्षानंतर अनेक लोक विटा उधार घेऊन जायचे आणि पैसे द्यायचे नाहीत, त्यामुळे अडचणी यायच्या. त्यातच त्यांनी बहिणीचे लग्न केले. त्यामुळे कमावलेला पैसा लग्नात संपला आणि ते परत अडचणीत आले. वडिलांनी एसटीमधून कर्ज घेतले. तसेच Vikramgad ला 5 ते 15% महिन्याला व्याज घेणाऱ्या सावकारांकडून पैसे घेतले. बिझनेस सुरू असताना त्यांचे पहिले लक्ष व्याजाने घेतलेले पैसे परत फेडण्यावर होते. 1.5 वर्षानंतर व्याजाचे पैसे देऊन त्यांना कळले की या बिझनेसमध्ये आपण मोठे होऊ शकत नाही. मग त्यांनी लगेचच कन्स्ट्रक्शनची छोटी छोटी कामे सुरू केली. SYTYला असतानाच 20 ते 25 हजार रुपयांची कामे सुरू झाली. 96-97ची ही गोष्ट आहे. छोटी छोटी कामे केल्यावर दोन पैसे मिळू लागले. डिपार्टमेंटला व्यवस्थित काम केले, लोकांचे आशीर्वादही मिळाले. विहीर दुरुस्त करणे, शाळा दुरुस्त करणे अशी छोटी छोटी कामे केली. 2000मध्ये त्यांचे लग्न झाले. 99 बहिणीचे लग्न झाले होते, त्यामुळे परत अडचणीत आले. त्यांच्या फियाट गाडीची बॅटरी नाही म्हणून ती बंद होती. पण त्यांनी गाडी ही चैनीची वस्तू आहे तिच्याकडे लक्ष न देता बिझनेसवर फोकस केला आणि परत धावायला लागले. 2004-5 साली मुलांच्या शिक्षणासाठी ते ठाणे येथे राहायला आले. त्यावेळी त्यांच्याकडे फक्त 35,000 रुपये होते. 5500 रुपये भाड्याच्या छोट्याशा घरात ते राहायला आले.
ठाण्याला आल्यावर त्यांना जग किती मोठं आहे हे कळले. गावाकडे त्यांना वाटायचे मीच मोठा आहे, पण बाजूच्या फ्लॅटमधील माणूस किती मोठा आहे, मोठे अधिकारी SP, CO बघितल्यावर त्यांना कळले की आपण काहीच नाही त्या जगात, तर आपण कडी मेहनत केली पाहिजे. 2004-5 पासून पहाटे 5 वाजता उठून ते नियमितपणे खूप मेहनत करत आहेत. दोन पैसे चांगले येत असताना 2008-9 साली त्यांनी PWDमध्ये स्वतःची Jijaou Construction कंपनी रजिस्टर केली आणि स्वतःच्या नावावर काम घ्यायला सुरुवात केली. त्याआधी ते इतरांच्या नावावर काम घ्यायचे, त्यांना कमिशन द्यावं लागायचे. स्वतःची कंपनी झाल्यावर त्यांचे दरवर्षी टार्गेट होते. आज 10 रुपयांचे काम केले तर पुढच्या वर्षी 20 रुपयांचे काम व्हायला पाहिजे, त्याच्या दुसऱ्या वर्षी 40 रुपयांचे काम झाले पाहिजे. ते मोठे होत होते, पण लोकांच्या नजरा त्यांच्याकडे होत्या की कधी मला संधी मिळते आणि कधी मला अडकवले जाते. 12 मार्च 2013 रोजी त्यांना सर्व समाजकंटकांनी पाय खेचण्यासाठी अडकवले, अडचणीत आणले. चारही बाजूनी त्यांना चित्तपाट करण्यात आले, त्यांना पूर्ण झिरो करण्यात आले. त्या दिवशी त्यांनी मनाशीच ठरवलं की आज माझा 12 मार्च 2013 रोजी मृत्यू झालेला आहे. यानंतर जगायचे तर समाजासाठी जगायचे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मासाहेब जिजाऊ यांचा आदर्श घेऊन त्यांनी कामाला सुरुवात केली. त्यांनी ठरवले की प्रचंड व्यवसाय करायचा, देशाला न फसवता चांगले पैसे कमवायचे आणि त्या पैशाचा उपयोग कोकणातील पाचही जिल्ह्यातील गरजू समाजाला आरोग्य, शिक्षण आणि रोजगारासाठी मदत करण्यासाठी करायचा. 2013पासून आजपर्यंत व्यवसायातून आलेल्या पैशातून त्यांनी छोटा छोटा व्यवसाय करत आज 2023-24पर्यंत 300 कोटी रुपयांचा वार्षिक टर्नओव्हर असलेला व्यवसाय उभा केला आहे. त्यांच्या स्वतःच्या कन्स्ट्रक्शन कंपनीसाठी लागणाऱ्या सर्व मशिनरीज आहेत. त्यांना कुठलीही मशिनरी भाड्याने घ्यावी लागत नाही. स्वतःच्या quarries, readymix plant, bitumen plant आहेत. परंतु या सर्वातून आलेला नफा ते सामाजिक कार्यासाठी वापरतात. श्रीमंतांच्या मुलाला CBSE स्कूलमध्ये शिक्षण देता आले नाही म्हणून त्यांनी ठरवले की शैक्षणिक व्यवस्था झाली पाहिजे. अधिकारी तयार करायचे असतील तर CBSE शाळेची गरज आहे. NCERTची पुस्तके पुढे स्पर्धा परीक्षेसाठी UPSCसाठी घेतली जातात, असे एका IAS ऑफिसरने त्यांना सांगितले होते. त्यामुळे त्यांनी CBSE स्कूलची स्थापना केली. 2015पासून पहिली CBSE school सुरू केली, ज्यात गरीब, अनाथ, वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजुरांच्या मुलांना मोफत CBSE शिक्षण दिले. त्यांना स्वतःला CBSE शिक्षण घेता आले नाही, पण गरिबांच्या मुलांना शिक्षण दिल्याशिवाय देशातील गरिबी आणि श्रीमंतीची पेरी कमी होणार नाही. कारण शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलत होते. त्यांनी पूर्ण कोकणभर 15 CBSE school बांधण्याचे स्वप्न पाहिले आहे. आदिवासी भागातील बालमृत्यू थांबवण्यासाठी Mokhada मध्ये 3, जव्हारमध्ये 2, Vikramgad मध्ये 1, शहापूरमध्ये 1 आणि भिवंडीमध्ये 1 CBSE school सुरू केली आहेत. नववीपासूनच मुलांना JEE आणि नीटचे क्लासेस दिले जातात, जेणेकरून किमान 40 विद्यार्थी MBBSला जातील आणि 40 विद्यार्थी IITला जातील. स्पर्धा परीक्षांबद्दल ते म्हणतात की मोठ्या लोकांची मुले पाचवी सहावीपासूनच NCERTची पुस्तके वाचून अधिकारी बनतात. म्हणून त्यांनी आपल्या गरिबांच्या मुलांना नववीपासूनच स्पर्धा परीक्षेचे फाउंडेशन देण्याचे ठरवले.
वयाच्या 21व्या वर्षी UPSCचा रिझल्ट येणारे तरुण तरुणी आपल्या शाळेतूनच यावेत असे त्यांना वाटते. दोन पैसे आल्यानंतर त्यांनी रुग्णालय सुरू केले. त्यांच्या मोठ्या मुलानंतर दुसरा एक मुलगा सरकारी दवाखान्यात जन्माला आला, पण गळ्यात नाळ असल्यामुळे आणि सोयीसुविधा नसल्यामुळे त्याचा मृत्यू झाला होता. हे दुःख त्याने स्वतः डोळ्याने पाहिले होते. कुपोषणाने आपले बांधव मरतात हे पाहून त्यांनी मनाशीच ठरवले की आपल्या माणसांसाठी रुग्णालय काढले पाहिजे. त्यांचे वडील एकदा आजारी होते तेव्हा बसने मुंबईला जाण्यासाठी 5-5 तास लागायचे, रस्ते खराब होते. ही परिस्थिती पाहून त्यांनी गरिबांसाठी रुग्णालय झाले पाहिजे या दृष्टीने भगवान महादेव सांबरे रुग्णालयाची निर्मिती केली. हे रुग्णालय त्यांच्या वडिलांच्या नावाने आहे. आज ठाण्यातील रुग्णही त्यांच्या झडपोलीच्या रुग्णालयात येतात. दररोज किमान 25 कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स होतात आणि 8 ते 10 मोठ्या सर्जरीज होतात. छोट्या सर्जरीजपासून ते पोटातून 8 किलोची गाठ काढण्यापर्यंतच्या सर्जरीज इथे होतात. कॅन्सरच्या शस्त्रक्रिया, डायलिसिस, NICUची व्यवस्था इथे आहे. लीलावती किंवा बॉम्बे हॉस्पिटलसारख्या सर्व सोयीसुविधा झडपोलीच्या रुग्णालयात उपलब्ध आहेत. आणि त्याही कुठूनही वर्गणी न घेता व्यवसायातून कमावलेल्या पैशातून. समाजाच्या आरोग्याची काळजी घेणे ही आपली जबाबदारी आहे. त्याच कॅम्पसमध्ये एक अंध व मतिमंद स्कूलही बनवली आहे, जिचे आज 10 वर्ष झाले आहेत. त्या स्कूलमधून 400हून जास्त विद्यार्थी पुढे गेले आहेत. त्यातील चार विद्यार्थिनी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत आहेत आणि त्या 100% अधिकारी होतील असा त्यांना विश्वास आहे. गरिबांची मुले प्रशासनात आली पाहिजेत या दृष्टीने झडपोली येथे स्पर्धा परीक्षा अकॅडमी सुरू केली, जिथे क्लासेसची व्यवस्था केली. पुणे येथे विद्यार्थ्यांना ठेवण्यात आले होते. कोकणभर 45 अभ्यासिका, निशुल्क 30 पोलीस अकॅडमी तयार केले आहेत. यातून हजारो विद्यार्थ्यांना नोकऱ्या लागल्या आहेत. आई वडील नसलेला पोरगा UPSC झाला. ऊसमजुराचा पोरगा डेप्युटी कलेक्टर झाला आहे.
हजारोच्या संख्येने पोलीस कॉन्स्टेबलपासून SP पर्यंतची मुले नोकरीला लागली आहेत. हे सर्व ते का सांगत आहेत? 12 मार्च 2013 रोजी जेव्हा त्यांना चारही बाजूने घेरण्यात आले, तेव्हा ते झिरो झाले होते. माणूसही त्यांच्याशी बोलायला येत नव्हता. पण त्यांनी परत उभारी घेतली. जगायचे तर समाजासाठी जगायचे हे ठरवले. छत्रपती शिवाजी महाराजांना आग्राच्या तहाच्या वेळेस झिरो करण्यात आले होते. त्याचा आदर्श घेऊन त्यांनी कामाला सुरुवात केली. समाजातील नवतरुणांना ते सांगू इच्छित आहेत की ज्यांना नोकऱ्या करायच्या असतील त्यांनी अधिकारी पदावर बसावे, पण घरी बसण्यापेक्षा व्यवसायाकडे वळा. परप्रांतीय बांधव जसे व्यवसाय करतात तसेच आपणही व्यवसाय करा. अजिबात मागे बघू नका, घाबरू नका. कितीही संकट आली तरी व्यवसायात सातत्य आणि प्रामाणिकता ठेवली तर या जगात अशक्य अशी कुठलीच गोष्ट नाही. "जितनी बार निखरा हूं, दुगनी रफ्तार से निकला हूं", हे त्यांचे ब्रीदवाक्य आहे. त्यांच्या गुरूंनी आणि विशेषतः त्यांच्या टीकाकारांनी त्यांना खूप मदत केली. टीका केली नसती तर त्यांच्यामध्ये ही आग लागलीच नसती. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आपण सर्व मिळून उद्योजकतेच्या या प्रवासात पुढे जात आहोत. या परिवाराचा भाग बनण्यासाठी KP the एंटरप्रेन्योरला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करायला विसरू नका. चला, एकत्र शिकूया आणि पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.